श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपले पती व्यसनाधीन किंवा दारूच्या आहारी असल्यास तुम्हाला काय करायचे, कोणत्या सेवा करायच्या ज्यामुळे ही त्यांची दारूची जी सवय असेल ती लवकरात लवकर सुटण्यास मदत होईल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. दारूचे व्यसन हे इतके वाईट व्यसन आहे की त्यामुळे पूर्ण घराला वाळवी लागते. कारण जर का कमवत्या व्यक्ती जर का या घाणेरड्या सवयीच्या आहारी गेला, ती संपूर्ण कमाई त्या व्यसनाच्या आहारी तो व्यक्ती गमावतो. त्यामुळे मुलाबाळांचं नुकसान होतं, संपूर्ण घराला त्याचा त्रास सहन करावा लागतो. सर्वात जास्त त्रास जर का तो कोणाला होत असेल तर जो व्यक्ती दारूच्या आहारी गेलेला आहे त्याच्या पत्नीला आणि त्याच्या मुलांना सगळ्यात जास्त हे भोगावं लागतं. व अशावेळी आपल्याला काही सेवा करायची आहेत. ही सेवा केल्यास तुम्हाला ही उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा रेग्युलर केल्यास तुम्हाला याचा नक्कीच अनुभव येईल. ही सेवा श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात असणाऱ्या सर्वांना सांगण्यात येते. ज्यांच्या घरी दारूचे व्यसन आहे, ज्यांच्या पतीला, ज्यांच्या मुलाला दारूचे व्यसन आहे, ते ज्यांना सोडवायचे आहे, ते श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात गेल्यानंतर त्यांना ही एक मात्र सेवा देण्यात येते. तर ती सेवा अशी आहे की आपल्याला संकल्पयुक्त 41 दिवसांचा हा पाठ करायचा आहे. आणि आपल्याला काय करायचे आहे तर आपल्याला महादेवाची उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलमध्ये आहे, तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. महादेवाच्या पिंडीवर आपल्याला रोज रुद्राभिषेक करायचा आहे. त्यासाठी स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये रुद्राध्याय म्हणून हा एक अध्याय आहे. त्यामध्ये पूर्ण 11 अध्याय आणि नंतर चमक विभागाचे 11 अध्याय असे तुम्हाला रोज सकाळी वाचायचे आहे आणि रुद्राभिषेक महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला करायचा आहे. तो अभिषेक झाल्यानंतर रोज एक ग्लास पाणी किंवा जेवढे पाणी त्या रुद्राभिषेकमधून तयार होते ते पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्यावे. आणि यामध्ये कोणत्याही प्रकारची रिस्क नसते, कारण ते साधं पाणी असतं. ती पाणी आपण 41 दिवस जर का त्या व्यक्तीला पाजलं तर हळूहळू हळूहळू त्याची दारूची सवय असते ती निघून जाते. दारू पिण्याची त्या व्यक्तीची अजिबात इच्छा होत नाही. हा अनेक लोकांचा अनुभव आहे आणि हा उपाय अनुभव सिद्ध आहे. ज्यांच्याही घरामध्ये हा दारूच्या व्यसनाचा त्रास होत असेल, मुलांना असो की पतीला असो, तुम्ही 41 दिवसांची संकल्पयुक्त सेवा करा आणि अनुभव बघा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.